आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
जायकवाडीच्या जलाशयातून परभणी जिल्ह्यातील टेलपर्यंत पूर्ण क्षमतेनं कालव्याद्वारे पाणी सोडावं या मागणीसाठी खासदार संजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या संतप्त पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी व शेकडो शेतकऱ्यांनी आज जायकवाडी पाटबंधारे प्रकल्पाच्या कार्यालयाला टाळे ठोकून घेराव घातला. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो अशा जोरदार घोषणाबाजी करत संतप्त शिवसैनिकांनी जायकवाडीचं पाणी मिळालंच पाहिजे, पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणा देत संपूर्ण परिसर दणाणून सोडला. जायकवाडीच्या कार्यकारी अभियंत्याच्या कार्यालयाला कुलूप ठोकून या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी घेराव घालून ठिय्या मांडला. जायकवाडीच्या अभियंत्यांनी या ज्वलंत प्रश्नाविषयी वरिष्ठांना जाणीव निर्माण करून देतील असा विश्वास खासदार जाधव यांच्यासह आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला आहे. यावेळी शिवसेनेचे नेते गंगाप्रसाद आनेराव, पंढरीनाथ घुले यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा प्रलंबित पीक विमा अग्रिम देणं व उत्पादित सोयाबीन पिकासाठी भावांतर योजनेनुसार प्रति हेक्टरी पंचवीस हजार रुपये अनुदान देण्याच्या मागणीसह इतर मागण्यांसाठी शेतकरी हक्क मोर्चाच्या वतीनं परभणी तालुक्यातल्या पाथरी रोडवर किन्होळा पाटी इथं एकोणीस मार्च रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबतचं निवेदन आज निवासी उपजिल्हाधिकारी यांना देण्यात आले. या आंदोलनात जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन देखील करण्यात आले. या निवेदनावर शेतकरी हक्क मोर्चाचे हेमचंद्र शिंदे, विश्वंभर गोरवे, संतोष देशमुख, अर्जुन पाटील, भगवान दुधाटे, गोविंदगिरी, नितीन मोरे, जगदीश देशमुख, रावसाहेब मोकाशे, अरुण मुंडे, गंगाधर मुंडे, ज्ञान मानेश यादव, माधव घुमनर, उद्धव साबळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असणारी औरंगजेबाची कबर तात्काळ हटविण्यात यावी अशी मागणी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या संतप्त कार्यकर्त्यांनी आज मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. विश्व हिंदू परिषदेचे क्षेत्रीय मंत्री अनंत पांडे, वेदशास्त्र संपन्न बाळूगुरू आसोलेकर, जिल्हाध्यक्ष सुरेंद्र शहाणे, जिल्हामंत्री ॲडव्होकेट राजकुमार भांबरे, जिल्हा सहमंत्री मनोज काबरा, गोरक्षा प्रमुख शिवप्रसाद कोरे, शहर मंत्री अभिजित कुलकर्णी, गोपाळ रोडे, सुनील रामपूरकर, रितेश जैन, कमलकिशोर अग्रवाल, योगेश तिवारी, प्रशांत जोशी, दीपक अग्रवाल, संजय रिजवानी तिवारी, संदीप भंडे आदींनी जिल्हा प्रशासनामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे.
परभणी जिल्ह्यातील दोनशे पंधरा ग्रामपंचायत सदस्यांनी जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यानं राखीव प्रभागातील असणाऱ्या ग्रामपंचायत सदस्यांवर अपात्रतेची कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी या सदस्यांना जुलै दोन हजार तेवीसच्या अध्यादेशाप्रमाणे मुदतवाढ देण्यात आली होती. मात्र ते प्रमाणपत्र सादर न करू शकल्यानं त्यांना अपात्र ठरवण्यात आलं आहे. या प्रकरणातील दुसरी व महत्त्वाची बाजू म्हणजे परभणी जिल्ह्यासह मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांसाठी जात पडताळणी अध्यक्ष यांची नेमणूक झाली नसल्यानं चार चार जिल्ह्यासाठी एकच अध्यक्ष असा कार्यभार देण्यात आला होता. त्याचबरोबर अडवणूक देखील करण्यात होती. या बाबीचा विचार करून त्या ग्रामपंचायत सदस्यांना जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आणखी एक संधी देण्यात यावी अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी विधानसभेमध्ये केली आहे. बिहार राज्यातील बोधगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं अशी मागणी Republican Party of India Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर विजय गायकवाड यांच्यासह एका शिष्टमंडळानं केली आहे. यावेळी विजय गायकवाड, मनोहर सावंत, दादाराव ढवळे, विलास आसोलेकर, बाळासाहेब गायकवाड, राहुल ढगे, सचिन देशमुख, महेंद्र खंडागळे, देविदास वाकळे, राजू कांबळे यांच्यासह अन्य सदस्यांच्या एका शिष्टमंडळानं जिल्हा प्रशासनामार्फत राष्ट्रपतींना हे निवेदन पाठवले आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
विधान परिषदेचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्यावर पाच दिवसाच्या फरकानं पाथरी पोलीस ठाण्यामध्ये दुसऱ्या गुन्ह्याची नोंद झाली आहे. यावेळी नगरपालिकेतील कंत्राटी कर्मचाऱ्याला मारहाण आणि अश्लील शिवीगाळ केल्याप्रकरणी त्यांच्यासह अन्य सात जणांवर पाथरी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. याचवेळी घडलेल्या दुसऱ्या घटनेत दुर्राणी यांच्या चार समर्थकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज माजी आमदार दुर्राणी व त्यांचे काही समर्थक नगरपालिका इमारतीमध्ये दाखल झाले. यावेळी त्यांनी आंदोलन करण्यासाठी गाढवं देखील सोबत आणली होती. पोलिसांनी आंदोलन व निवेदन दिल्या जाणार असल्याची माहिती असल्यानं नगरपालिका परिसरात बंदोबस्त लावला होता. तर नगरपालिकेचे सीईओ कदम यावेळी हजर नव्हते. माजी आमदार दुर्राणी यांनी साईबाबा विकास आराखड्यासंदर्भात नगरपालिकेत काम करणारे दिवाण यांच्या कार्यालयीन कक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी त्यांचा सहाय्यक असणारा कर्मचारी सदाशिव गायकवाड यांच्यासोबत दुर्राणी यांचा वाद झाला. त्यामध्ये दुर्राणी यांनी त्याला मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी माजी आमदार दुर्राणी यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
गंगाखेड शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची महापूजा करून जिजाऊ वंदना घेत आज मराठी तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी शिवरायांना अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी झाल्याचं दिसून आलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे उपजिल्हा प्रमुख विष्णू मुरकुटे यांच्या आयोजनातून आज सतरा मार्च रोजी तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरामध्ये शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी निमंत्रक विष्णू मुरकुटे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाआरती महाआरती करण्यात आली. गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या सामाजिक व राजकीय क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीची नोंद घेऊन लोकमत माध्यम समूहानं त्यांना लोकमत ग्लोबल कन्व्हर्सेशन सुमित अवॉर्ड दोन हजार पंचवीस हा नामांकित पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. साता समुद्रापार हाँगकाँगच्या मकाऊ शहरात संपन्न झालेल्या या सोहळ्यामध्ये आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या वतीनं जी सेव्हन शुगर्सचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र डोंगरे यांनी हा बहुमान स्वीकारला आहे. पुरस्कारार्थी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी सामाजिक व राजकीय क्षेत्रात दिलेल्या भरीव योगदानाची योग्य ती दखल घेत लोकमत माध्यम समूहानं त्यांची या प्रतिष्ठित पुरस्कारासाठी निवड केलेली आहे. याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यात आलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी बोलावून घेत एका पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आल्याची घटना चौदा मार्च रोजी रात्री आठच्या सुमाराला परभणी शहरातल्या धार रोडवर घडली आहे. या प्रकरणी पीडित मुलीनं दिलेल्या तक्रारीवरून आरोपीवर नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. चौदा मार्चच्या रात्री आरोपीनं मुलीला भेटण्यासाठी बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी बोलवलं. मुलगी त्या ठिकाणी गेल्यानंतर आरोपीनं तिला एका खोलीत नेलं आणि बळजबरीनं तिच्यावर अत्याचार केला. हा प्रकार कुणाला सांगू नको असं म्हणून धमकी देत तिला खोलीबाहेर जाण्यास सांगितलं. पीडितेनं रात्री तिच्यासोबत झालेला प्रकार आजोबा आणि आजीला सांगितला आणि त्यानंतर नानलपेठ पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली. जिंतूर रस्त्यावरील तलरेजा टाकीजवळील तुळजाभवानी मातेच्या मंदिराजवळ मटण खानावळ तात्काळ बंद करावी अशी मागणी संतप्त नागरिकांनी आज जिल्हाधिकाऱ्यांसह महानगरपालिका आयुक्तांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. या मंदिर परिसरामध्ये या मटण खानावळीचं घाण पाणी वाहत आहे. या खानावळीचे पाणी महापालिका प्रशासनानं व संबंधितांनी हेतुता मंदिराच्या दिशेनं काढले. नाली बांधकामासाठी महापालिका प्रशासनानं मंदिरासमोरील पायऱ्या देखील काढून टाकल्या. नाली करताना प्रशासनानं नालीच्या पाण्याची दिशा देखील मंदिराच्या समोर विरुद्ध दिशेनं केल्याचं निवेदनात नमूद केलंय. निवेदनावर संजय हिंगमोड, संतोष दोडके, प्रभाकर गाडेकर, राजू साबळे, संतोष साबळे, गजानन राऊत, दिलीप सातपुते, शिवाजी कांबळे, राजू गायकवाड, संजय गायकवाड आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
जागतिक महिला दिनानिमित्त परभणी मेडिकल कॉलेज व आर पी हॉस्पिटल आणि रिसर्च इन्स्टिट्यूट यांच्या वतीनं रविवारी महिलांसाठी सर्व रोग निदान तपासणी व उपचार शिबिर आयोजित करण्यात आलं. याप्रसंगी व्यासपीठावर अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सारिका बडे, विधिज्ञ तथा सामाजिक कार्यकर्त्या माधुरी क्षीरसागर, डॉक्टर संप्रिया पाटील, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर आमिर तडवी, मनीषा गोरे यांची उपस्थिती होती. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या बुऱ्हाणनगर येथील श्री तुळजाभवानी देवी मंदिराची वीस फेब्रुवारी रोजी स्थानिक प्रशासनाकडून अधिकृत कायदेशीर बांधकाम असतानाही अनधिकृत बांधकाम असल्याचं सांगत मंदिराचं सांस्कृतिक भवन उद्ध्वस्त केलं. तसंच मंदिराचं प्रवेशद्वार देखील पाडण्यात आलंय. देवीची पालखी आणि पूजा सामग्री यांची तोडफोड करून विटंबना करण्यात आली. त्यामुळे धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. या प्रकरणी संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आज जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदनावर करण्यात आली आहे. निवेदनावर प्रदीप फाले महाराज, रंगनाथ गुरव, प्रीती लातूरकर, बबन गायकवाड, शुभम कांबळे, राहुल इंगळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी तालुक्यातल्या कोटंबवाडी तांडा पोखरी नरसिंह इथं समाजसेवक स्वर्गीय किशन राठोड यांच्या स्मृतिदिनानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी बन्सी राठोड, शंकर राठोड, उत्तम राठोड, बाबू राठोड, रमेश राठोड, जनाबाई चव्हाण, सीताबाई चव्हाण, सगुनाथ राठोड, माया राठोड, रवी राठोड, विक्की राठोड, मिलिंद राठोड आदींची उपस्थिती होती. रानडुकरानं केलेल्या हल्ल्यामध्ये महिला जखमी झाल्याची घटना आज गंगाखेड तालुक्यातल्या टोकवाडी इथं घडली आहे. राधा तांदळे असं जखमी महिलेचं नाव आहे. टोकवाडी येथील राधा तांदळे ही महिला टोकवाडी शिवारात शेतात ज्वारीला पाणी देत असताना दुपारी बाराच्या सुमाराला रानडुकरानं या महिलेवर हल्ला करून डाव्या पायाच्या मांडीला चावा घेतला. यामध्ये सदर महिला गंभीर जखमी झाली. रानडुकरानं महिलेवर हल्ला केल्याच्या घटनेची माहिती समजताच बंडू तांदळे, काशीनाथ मुंडे, राजाभाऊ तांदळे, महेंद्र कातकडे, सुरेश नागरगोजे आदींनी सदर महिलेला गंगाखेडच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.